ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने माजी सनदी अधिकारी दिलीप खेडकर नगर दक्षिण मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असून या निवडणुकीत विजयी झाल्यानंतर मतदारसंघात विकासाचा अजेंडा राबवणार असल्याची माहिती त्यांनी आज अहमदनगर येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेसाठी उमेदवार दिलीप खेडकर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी दिलीप खेडकर अहमदनगर दक्षिण लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. मागील ओबीसी आणि ओबीसी इतर मराठा समाज यांच्यामध्ये जो काही संघर्ष निर्माण झालेला आहे आणि या संघर्षामधून ओबीसी बहुजन पार्टी या पार्टीचा पक्षाचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे आणि या पक्षामार्फतच फक्त आणि फक्त ओबीसीचे उमेदवार त्या ठिकाणी उभे करून संपूर्ण महाराष्ट्रामधून या पक्षामार्फत निवडणुका लढवल्या जाणार आहेत आणि या उमेदवारापैकी मी एक अहमदनगर दक्षिणचा या ठिकाणी उमेदवार आहे. आणि आपल्या माध्यमातून माझं सर्व जनतेला आव्हान आहे की ओबीसीची बाजू घेण्यासाठी किंवा ओबीसीचे प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसीचा सेपरेट असा पक्ष त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्यांचे या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळं संपूर्ण ओबीसी जनतेला माझं आव्हान आहे की तुमच्यासाठीच फक्त हे ओबीसी उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि तुम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा संघर्ष निर्माण झालेला आहे आणि याचा निश्चितच जे तुमच्या बाजूने उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत किंवा तुमची बाजू पुढं लोकसभेमध्ये मांडणार आहेत तर त्यांनाच आपण भरघोस मतदान करावं आणि आपले उमेदवार त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी निवडून द्यावेत. आणि एकच पर्व ओबीसी सर्व हा जो काही आपण नारा दिलेला आहे त्या नाऱ्यानुसार आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्या ओबीसीच्या उमेदवाराला भरभरून त्या ठिकाणी मतदान करावं आणि निवडून द्यावं असे मी सर्वांना या ठिकाणी आपल्यामार्फत आवाहन करतो.